नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खारे शंकरपाळ्याची recipe. तसं तर मी कटिंग स्टिचिंगचेच व्हिडिओ दाखवत असते, पण मी पण पहिल्यांदा शिकणार होते. मुंबईच्या काकी आलेल्या होत्या घरी इथे, तर म्हटलं चला recipe तर बनवायचीच होती, तर म्हटलं तुमच्यासोबत पण ती शेअर करावी, म्हणजे तुम्हालाही उपयोग होईल त्याचा आणि मलाही शिकायला भेटेल. त्याचबरोबर तुम्ही कशा पद्धतीने करता शंकरपाळे, खारे शंकरपाळे, ते पण मला सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मी पुढच्या वेळेस त्या पद्धतीने पण बनवण्याचा प्रयत्न करेल. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच आता कटिंग स्टिचिंगचे दाखवते, पण तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, खारे शंकरपाळ्याची recipe करण्यासाठी बघा मी इथे याच्यातून अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. ही आमच्या काकींच्या हातची recipe आहे. आणि त्यानंतर याच्यात सोडा टाकायचा ना, किती चिमूटभर सोडा.
चिमूटभर थोडासा.
आणि त्यानंतर इथे बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. या पळीने मी साधारणतः दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे आणि हे थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्या मैद्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बघा ओवा घेतलेला आहे, हा अंदाजेच घेतलेला आहे, तो आपल्याला हातावरती अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे आणि ह्या मैद्यामध्ये घालून घ्यायचा आहे
वाजवा किती आला?
अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे जिरे घेतलेले आहे, हे पण अंदाजेच घेतलेले आहे, ते पण अशा पद्धतीने हातावरती चोळून याच्यामध्ये मैद्यामध्ये टाकून घेत आहेत. तर त्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेत आहोत. तर बघा किती चमचे मीठ आहे, दोन चमचे मीठ टाकले अर्धा किलो मैद्यासाठी.
दोन.
आणि त्यानंतर थोडीशी पिठी साखर आणि त्यानंतर थोडीशी पिठी साखर टाकत आहोत, एवढीच.
थोडीशी छोटी एक.
बघा इकडे तेल छान आपलं असं म्हणजे गरम झालेलं आहे. आता हे तेल आपण याच्यामध्ये ओतून घेऊ. तर बघा हे गरम तेल आहे, ते आपण याच्यामध्ये ओतून घेतलंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हाताने पण करायचं, पण थोडंसं थंड होऊन दिल्यावर. आणि बघा थोडंसं हाताला असं गार लागलं ना, म्हणजे आपल्याला मळता येईल, चोळता येईल ते तेल सर्व मैद्याला. त्या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता आपण हे हातानेच चोळून घेणार आहोत आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे तेलाचं जे मोहन आहे ना, त्या पूर्ण मैद्याला लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने ते चोळून चोळून घ्यायचं आहे. बघा तर हे सर्व चोळून घेतल्यावरती दाखवते. बोला,
आता हे एक जीव करून घेतलेले आपण तेल आणि मोहन घातलेलं आहे ते. आता पाण्याने मळून घ्यायचं आहे पीठ.
कोणतं पाणी? नॉर्मल गरम, थंड पाणी.
साधं पाणी आहे, नॉर्मल.
घट्ट सर गोळा मळायचा का?
घट्ट मळायचं.
तर बघा, जसं गोड शंकरपाळ्याला पण आपण घट्टसर गोळा मळतो ना, सेम त्याच पद्धतीने खाऱ्या शंकरपाळ्याला पण आपण इथे घट्ट गोळा आहे तो मळून घेणार आहोत मैद्याचा. आणि याच्यामध्ये आपण रवा वगैरे ॲड नाही केलेला. तसं गोड शंकरपाळे बनवताना आपण त्यामध्ये मैद्यामध्ये थोडासा रवा पण ॲड करत असतो. आणि इथे साधं नॉर्मल थंड पाण्यानेच हे जे पीठ आहे ते मळून घेत आहेत. तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे आणि मी पण शिकत आहे. म्हणजे कधी बनवणार असाल तुम्ही भविष्यात तर तुमच्यासाठी पण ही recipe उपयोगी ठरेल आणि माझ्यासाठी पण उपयोगीच आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून मैद्याचं जे पीठ आहे ना ते अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. आता काकींना खाली बसून पीठ मळता येत नव्हतं, त्यांना उभं राहून करायची सवय होती, पण मी त्यांना खालीच म्हणजे गॅस मी खाली घेतलेला होता ना, त्यामुळे मग त्यांना खालीच पीठ मळावं लागत होतं, त्यामुळे त्यांना वेळ लागत होता. त्या म्हणायच्या का खाली बसून माझा जोर नाही लागत. आता मुंबईला असल्यामुळे त्यांना उभं राहूनच सगळं करायची सवय आहे आणि मला उभं राहून जमत नाही, म्हणजे पाय दुखतात माझे, म्हणून मी गॅसच खाली घेते आणि खाली गिर भरून म्हणजे करते स्वयंपाक, आणि त्यांना वरती आवडतं. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा जो काही गोळा आहे ना पिठाचा तो मळून घेतलेला आहे मैद्याच्या.
आता हे मळून झालेलं आहे. हे बघा, असं मळायचं आणि आता हे दहा मिनटं ठेवायचं आणि दहा मिनिटांनी लाटायला घ्यायचं.
झाकून ठेवायचं,
हं.
ठेवा झाकून दहा मिनटं झाकून ठेवा. आता दहा मिनिटानंतर बघा अशा पद्धतीने आपलं हे पीठ छान मुरलेलं आहे आणि आता आपण याच्या शंकरपाळे लाटायला घेऊ. हे साईडला. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही जी लाटी आहे ना ती एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे, जास्त जाड नाही ठेवायची. जसं आपण गोड शंकरपाळ्याला कसं थोडीशी जाड ठेवतो, पण याला शक्य होईल तितकी तुम्ही पातळ लाटी आहे ती लाटून घ्यायची आहे. आणि इकडे माझं गुलाबजाम बनवायचं काम चालू होतं आणि काकी शंकरपाळ्या बनवत होत्या आणि त्यामुळे त्याच्यामध्ये तो आवाज पण येत होता आणि त्यांना खाली जास्त वेळ लागत होता लाटायला, कारण की त्यांना उभं राहूनच लाटायची सवय आहे त्यामुळे. आणि बघा अशा पद्धतीने ही जी लाटी आहे ना ती आपण लाटून घेतलेली आहे. आणि खरं सांगते खूप टेस्टी झाल्या होत्या शंकरपाळ्या, दोन दिवसात संपल्या त्या, कारण की खूपच टेस्टी झालेल्या होत्या आणि भरपूर पब्लिक आलेलं होतं पाहुणे. अकरा तारखेला आलेल्या होत्या त्या, म्हणजे तेरा तारखेला आमच्या लग्नाचा वाढदिवस होता तेरा मेला तेव्हा. आणि मला हा व्हिडिओ आहे ना एडिट करायलाच जास्त वेळ लागला, कारण की वेळच भेटत नव्हता. माझे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ राहतात त्यामुळे मी recipe चे व्हिडिओ शूट करून ठेवला, पण एडिटिंगला खूप वेळ लागला. मग त्यानंतर आत्ता वेळ भेटला, म्हटलं चला आताच एडिट करून टाकूया. तर बघा अशा पद्धतीने ही जी लाटी आहे ती लाटून झालेली आहे. आता तुम्ही उलथाण्याने वगैरे किंवा सुरीने पण कापू शकता. तर माझ्याकडे इथे बघा शंकरपाळीचं लाट नाही, मग मी तेच दिलं होतं काकींना, मग ते पटकन पण कट होतं ते अशा पद्धतीने. आडव्या आणि उभ्या तुम्ही याचा शेप वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. नंतर आम्ही गोल गोल पण केले होते, जसे पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना त्या टाईप पण.
ह्या अशा बारीक बारीक करून घ्यायच्या आणि पातळ पण.
बघा किती पातळ आहे, साईज बघा तुम्ही, इतकी पातळ आहे. तर मी गॅस खाली घेतलेला होता आणि मी गुलाबजाम तळायला तूप घेतलेलं होतं ना, मग काकी म्हटलं चल पटकन त्यामध्येच तळून घे, तुम्ही तेलात तुपात दोन्हीमध्ये पण तळू शकता. तर माझं तूप गरमच होतं, तर म्हटलं चला त्यामध्येच तळून घेऊया. आता चला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे एका लाटीच्या करून घेतलेल्या आहेत शंकरपाळ्या लाटून. त्यानंतर मी इथे तूप गरम करून घेतलेले आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल पण गरम करून घेतलं तरी पण चालेल. आणि याच्यामध्ये आपण हे शंकरपाळ्या तळून घेऊया. आणि बघा छोटा जो गॅस होता ना, इकडचा गॅस छोटा असतो, तिकडचा मोठा असतो. मग छोट्या फ्लेमच्याच गॅसवरती मी ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना ते व्यवस्थित अशा गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घेत होते. आणि वास खरंच घरामध्ये पूर्ण म्हणजे एकदम मस्त सुटलेला होता, खमंग कुरकुरीत आणि प्रत्येकाला खावीशी वाटणारी अशी ही शंकरपाळी आहे. तुम्ही अशीही खाऊ शकता, चहासोबत पण खाऊ शकता आणि कोरडी पण खाऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे साधारणतः म्हणजे गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत छान हे जे शंकरपाळे आहेत ते तळून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते, एकदम मस्त कुरकुरीत होतात. दुसरी बॅच पण मी अशीच तळून घेते आणि राहिलेल्या सर्व शंकरपाळे आपण अशाच तळून घेऊ. बघा या पद्धतीने त्या तयार झाल्या. आता राहिलेल्या पण मी सेम याच पद्धतीने छान तळून घेते. आणि इकडे पण बघा पीठ मळायला चालू आहे आणि इकडे पण लाटायचं चालू आहे. तर बघा मैत्रिणींनो, राहिलेले सर्व शंकरपाळ्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि काही गोल गोल पण केलेले आहेत अशा झाकणाने, आणि काही अशा पण तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये पण ह्या कट करून घेऊ शकता. आता बघा कट के म्हणजे तुम्हाला दाखवते कुरकुरीतपणा किती आलेला आहे त्याला. बघा असा आवाज येतोय त्यांचा, खाल्ल्याच्या नंतर पण कुरुम कुरुम असा आवाज येतोय बघा.
बघा एकदम सॉफ्ट आणि नरम झालेले आहे. तुम्ही अशा पण खाऊ शकता, चहासोबत पण खाऊ शकता आणि अशा पण एकदम मस्त आणि टेस्टी झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची शंकरपाळ्याची recipe ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. मस्त. तर बघा खूप मस्त असे आपले शंकरपाळे बनून तयार झालेले आहे, एकदम कुरुम कुरुम.